प्रतिक्रिया देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
दिला होता, आमचं चिन्ह दिलं होतं आणि ते निवडून आले होते.
सुजय विखे पाटील जी यावेळेला आपल्यासोबत आहेत. सुजयजी, आज भाजपनं आपली दुसरी यादी जाहीर केलेली आहे. यादीकडे आपण कशा प्रकारे पाहता, काय आपली पहिली प्रतिक्रिया?
खरंच देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचे आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब असतील, अमितभाई असतील आणि राज्यामध्ये प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आणि आमचे नेते ज्यांच्यामुळे खरं तर मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलो होतो असे आमचे नेते फडणवीस साहेब आणि सर्वच पक्ष संघटनेचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून परत एकदा पक्षाचे उमेदवारी करण्याची संधी दिली आणि आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काम करायची संधी मला मिळाली. मी मला स्वतःला भाग्यशाली समजतो आणि परत एकदा सगळ्या संघटनेचे, सगळ्या कार्यकर्त्यांचे, सगळ्यांचे आशीर्वाद मला मिळाले, त्याबद्दल सगळ्यांचे आभार.
नक्कीच धन्यवाद. आपण ABP माझा बरोबर बोललात त्यासाठी. भाजपचे खासदार सुजय विखे पाटील देखील आपल्यासोबत जोडले.